छोटू शेठ नमस्कार.
नमस्कार नमस्कार दादा.
शेठ, आज किती जोड्या आहे बाबा दावणीला?
आज आपल्याकडे सगळे पंचवीस जनावर आहे सगळे बैल काही वासर म्हणून सगळे सव्वीस आहे.
पंचवीस आहे का? हा,
हा, आता ही जोडी हे कुरा काकोडा मुक्ताईनगरहून आलेले आहे आपल्या युट्यूब चॅनलला बघून.
पुरा काकोडा, मुक्ताईनगर. हो का?
भूष हा भूषण सानपचा युट्यूब बघून आम्ही आलेलो आहे म्हणे इथं.
असं आहे का?
तर त्यांचा आपण धन्यवाद करतो आल्याबद्दल, युट्यूबला बघितल्यामुळे.
हा, प्रेम आहे का?
आणि त्यांना हा लांबून आलेले आणि मनापासून त्यांना हे आपल्याला वासरं द्यायचे, तर त्यांनी यावर हिशोबानं करा आणि मागा आपण देणार त्यांना जमून.
एवढ्या लांबून लोक येतात. हा, द्यायचे. हा हा, हे वासर आहे का?
हो, हे वासरं आहे दोघं बी. ओढा रे पुढं, ओढे वासरं, ओढ रे पुढं, ओढ पुढं वासरं.
दाताला कसे वासर?
दाताला दोन दात, चार दात.
दोन दात, चार दात.
हा, चार दात, हा असे. बरं, अजून कोण आहे तुमच्या बरोबर? हा, तुम्ही पण आहे ना? बरं, व्यवहार बोला, व्यवहार करा, म्हणजे झालेला आहे. द्या नोट द्या. मी जास्त काही सांगणार नाही तुम्हाला, मी एकच शब्द सांगतो. हा, सांगायचे त्यांचे पासष्ट हजार आहे, पण साठ हजाराचे नाही, असे पन्नासला आणि एकावन्नला मागू नका. जर घ्यायचे असेल तर हिशोबानं मागा. नाव सांगा तुमचं.
नाव सांगा.
योगेश काकडे कुरा,
योगेश
योगेश योगेश
दशरथ काकडे
योगेश दशरथ काकडे.
दशरथ काकडे.
काकडे कुरा काकोळा
हा
हे कुरा काकोड्याहून आलेले, मुक्ताईनगर आहे, जिल्हा आपला जळगाव येतं त्यांना पण पण आता इथून त्यांना कमीत कमी दोनशे किलोमीटर आहे, तर आपण त्यांना जमवून देणार.
हा हा, दोन.
तुमचं नाव सांगा दादा.
हो, रवी दशरथ काकडे.
रवी दशरथ काकडे.
हा
म्हणजे सगळे भाऊबंदकीचे लोक आहेत सगळे. अजून कोण आलाय सोबत तुमच्या?
हा हा,
तुमचं नाव सांगा.
नाव सांगा.
भास्कर भागवत पाटील कुरा.
भाग भास्कर भागवत पाटील.
भास्कर भागवत पाटील, कुरा काकोडा.
हा हा
हा, अजून कोण आहे? सांगा, तुमचं नाव सांगा. हे सगळे ना युट्यूब बघून आलेले
हा, काय नाव?
काकडे.
श्रीकृष्ण काकडे. हा,
हो, अजून कोण होतं तुम्ही?
आदित्य काकडे पवार आहे का?
आदित्य संजय पवार.
हा,
तुमचं नाव सांगा दादा, तुमचं नाव सांगा.
तुमचं सांगा.
बरं, तुम्हाला पसंत आहे गोरे घ्यायचे मनापासून? बर, बोला बरं. बर, तुमचे बावन्न त्रेपन्न खोटे, माझे बी एकसष्ट खोटे. जर घ्यायचे असेल तर हिशोबाने मागा. दोन शब्द व्यवहार करणारे लोक आहे आम्ही, तुम्हाला मनापासून द्यायचे. बर, बोला बरं.
पंचावन्न हजारला द्या.
पंचावन्न द्यायचे. बरं, एक शब्द बोला फक्त, द्यायचे असेल तर एक शब्द बोला. तुमचे बी बरं, त्याच्यावर नाही चालणार तुम्हाला. पंचावन्न मान्य आहे तुम्हाला? महाराजी दाब जा दिले जा गिर्या घरी सुखीरा. पंचावन्न हजार, पंचावन्न हजार. या उभे राहा इकडे, या या इकडं गे राशी घे मग खाली वासर राहा उभे राहा. या सगळ्यांचा व्हिडिओ.
दादा नमस्कार.
नमस्कार.
कोण गावचे आपण?
कुरा काकोळा, तालुका मुक्ताईनगर, जिल्हा जळगाव.
नाव सांगा आपलं.
योगेश दशरथ काकडे.
काय नाव?
योगेश दशरथ काकडे.
योगेश काकडे. आपण छोटू शेठचा व्यवहार कसा आहे?
हा, एकदम चांगला आहे.
चांगला आहे का? आपण युट्यूब मार्फत आले का?
हो, युट्यूब मार्फत आले.
असं आहे का? व्हिडिओ बघता का आपले? असं आहे.
बरं, यांना विचारा.
आपलं नाव? रवी दशरथ काकडे. आपलं?
भास्कर पाटील. हा हा
भास्कर पाटील हे सगळे आपल्या भरोश्यावर आलेले होते आणि त्यांना
हा.
आम्ही शेठच्या भरोश्यावर आलो.
मनापासून हा
शेठचा व्यवहार चांगला आहे. शेठचा एक नंबर
क्वालिटी चांगली आहे. हा हा
हा तर आपणही त्यांना मनापा हा
क्वालिटी चांगली आहे शेठची.
हा हा
आम्ही शेठच्या भरोश्यावर आलो.
आम्ही त्यांना
शेठच्या भरोश्यावर आम्ही घरून निघलो तर शेठले आम्ही फोन लावला होता की शेठ, आम्ही बैल घ्यायला येऊन राहिलो, तुमच्या भरोश्यावर येतो.
हा हा
बरोबर बर
बरोबर.
शेठ बोलले की तुम्ही या, तुम्हाला मी बैल देतो.
हा
बरोबर.
एक नंबर बैल देतो म्हणजे देतो.
हा
हे फक्त पंचावन्न हजारला दिलेले. मान्य आहे दादा तुम्हाला?
फक्त पंचावन्न
हो हो.
हा, जा, दिल्या घरी सुखी राहा, दिले. चला पैसे रोखे हो दिले त्यांना.
फक्त पंचावन्न हजार. हा हा
अजून एक जोड घ्यायची त्यांना परत, ते पण आकडा आपण सांगितलेला आहे त्यांना पंचावन्न हजाराचा.
हा हा पंचावन्न हजारचा. हा, हे पंचावन्न हजारचे
हा, ते बी देऊ आपण त्यांना पंचावन्न हजाराचे, फक्त हे पंचावन्न हजाराचे.
फक्त पंचावन्न हजार द्यायचे.
हा, सोड रे यांना रे.
हा. शेट, दावणीला किती वासरं आता?
दावणीला आता आपल्याकडे सहा वासरे आहे, बाकी बैल आहे ऊसतोडीवाल्यांच्या कामाचे, टायरचे काही सेंटरचे बैल आपल्याकडे आहे आणि सहा वासरे आहे आणि वीस बैल आहे, सव्वीस जनावर आहे सगळे आपल्याकडे.
सहा वासरे, बाकी बैल आहे. हा, सहा वासरे, सव्वीस जनावर आहे पूर्ण.
हो, आता हे त्यांना मी फायनल एकाहत्तर हजार बोललो.
या जोडीचे एकाहत्तर हजार.
हा, हे वखराला गाड्याला चालू आहे.
वखराला गाड्याला चालू आहे.
हो, आकडे काय पाकडे.
हा, एक दोन दोन आहे का?
हा, चार चार जाती
चार चार जाती.
हे सुद्धा चालू आहे कामाला.
कामाला चालू आहे, कामाला चालू आहे मित्रांनो. एकच नंबर जोड आहे, क्वालिटी पहा मित्रांनो. यांची काय सांगता शेठ?
यांचे एकाहत्तर हजार.
एकाहत्तर हजार. हा, हे बी एकाहत्तर देऊन टाक.
हो, हे बी एकाहत्तर ला देऊन टाकू. हे टायरची बोली करून देऊ आपण या बैलांची.
टायरची बोली यांची.
यांची टायरची डायरेक्ट बोली, काय असेल तेवढे पैसे घेऊ.
हा हा,
हे झोपून शेतकऱ्याला वस्तूवाल्याला आपण मनापासून देणार एकाहत्तर हजाराचे.
फक्त एकाहत्तर हजार द्यायची.
कोणत्याही कामाला मारक्या बशाचा मालक नाही.
यांची पुढची
हे शेतकऱ्याचे कामाचे.
शेतकऱ्याच्या कामाचे,
हो, हे सहा सात लोखंड्याला, बळीरामला, नागराला यांचे एक पाच सांगायला आहे.
सहा सहा जाती. हा हा,
हे पंच्याण्णव हजार रुपयाला देऊ फायनल.
पंच्याण्णव हजारला फायनल.
फायनल पंच्याण्णव हजाराचे.
सगळ्या कामाची बोली.
हो, हे दोन इकडं, हे पण करदा साधा दे.
यांचं काय? कर्जात साधात
हे पंचावन्न हजाराची जोडी फक्त.
फक्त पंचावन्न हजार जोडी.
एक लाल तांबूस, एक सफेद आहे.
हा हा,
हे दोघंही एकदम गरीब आहे, कामाला गॅरंटी आहे.
गरीब आहे. हा,
फायनल यांचे पंचावन्न हजार रुपये.
पंचावन्न हजारला फायनल द्यायची, डायरेक्ट पंचावन्न.
हो, डायरेक्ट पंचावन्न हजार. हे इकडे तीस हजाराची जोडी आहे फक्त, तीस हजार फक्त फायनल.
किती? फक्त तीस हजार.
सेंटरच्या कामाचे तीस हजार जोडी मनापासून आपण देणार आहे.
सेंटर असं आहे का?
हो, हे माळपूरचे बैल आहे, हे माळपूरहून आणलेले चौतीस हजाराचे.
कुठले? याच्यात मानपान.
आपण आज आपण तीस हजाराला देतोय फक्त.
हा, याच्यात मानपान होईल का?
हा, याच्यात कमी जास्त होणार नाही.
नाही का?
हे फक्त तीस हजाराला शेतकऱ्याला द्यायचे म्हणून तीस हजार रुपये फायनल किंमत.
तीस हजार रुपयाला. हा हा, तीस हजारची जोडी.
हा, चारा टाक त्यांना भान. या इकडे या, अजून व्हिडिओ दाखवतो, बैल दाखवतो, भरपूर बैल आहे आपल्याकडं, फक्त घेणारा पाहिजे.
क्वालिटी क्वालिटी पण एक नंबर आहे.
क्वालिटी एक नंबर आणली आहे सगळी. सगळे शेतकऱ्याचा माल आहे, अंकुशचा माल घेऊ नका.
<laughs>
या इकडे या भूषण दादा.
थांबा थांबा, इकडे होऊ द्या थोडं.
हा फक्त पंचवीस हजाराचा आहे.
फक्त पंचवीस हजारचा आहे.
हो, किती?
हा, पंचवीस हजार.
पंचवीस हजार.
हा
हा बत्तीस हजार फक्त, फक्त बत्तीस हजाराचा आहे.
हा बत्तीस हजाराचा आहे का? फक्त बत्तीस हजार. गावरान आहे, गावरान आहे ना?
हो, गावरान, प्युअर गावरान. हा बावीस हजाराचा.
गावरान आहे. हा बावीस हजाराचा आहे.
हो, हे देण आलेली आपल्याला.
हा हा
हे मेलाण्याचे <coughs> नाना म्हणून आहे, मेलाण्याने त्यांनी दिलेले आपल्या.
ना ना हा
हा, मेलाना मेलाण्याहून आलेले बैल ठीक आहे आपल्या नावावर.
हा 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 हा
हे बैल आपल्याला पंचवीस, बत्तीस आणि बावीस असे बैल द्यायचे आपल्याला.
पंचवीस बत्तीस बावीस.
हे फायनल किंमत यांची, एक रुपया कमी नाही जास्त नाही.
हा हा हा
हे दोन आहे, यांचे सांगायचे आम्ही सांगतो एक लाख पाच हजार.
एक लाख पाच हजार रुपये जोडीचे.
हा, हे फायनल पंच्याऐंशी हजार रुपयाला देऊ, फक्त फायनल पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी हजार ना? फायनल पंच्याऐंशी हजार.
हो, कामाची गॅरंटी राहील, मार्के भाषेची गॅरंटी राहील.
हा, संपूर्ण गॅरंटी रे.
हे शेतकऱ्याजवळचे बैल आहे, ममुराबाद जगन बापू म्हणून नाव आहे त्यांचं.
हा हा
हे आपल्या भरोश्यावर त्यांनी पाठवलेले आहे इथं. कमी जास्त करून अजून त्याच्यात कमी जास्त करून देऊ.
कमी जास्त करून घेऊ.
हो, दोघं बैल गॅरंटीचे.
हा,
हा,
गॅरंटीचे बैल आहे.
हे बघा, हे पंचावन्न हजाराचे.
हे पंचावन्न हजाराचे. हा हा
हो, माळवी हेडे हे पंचावन्न हजार रुपये किंमत आहे फायनल यांची.
फायनल पंचावन्न हजार किंमत आहे.
कोणत्याही कामाचे झुपायचे हे बैल पंचावन्न हजाराचे.
शेतकऱ्याची जोडी आहे. हा, बघू शकता, पंचावन्न हजार रुपये किंमत.
हे शेतकऱ्याकडून आलेले आहे बैल, धुतलेले सुटलेले काहीच नाहीये.
हा,
रात्री हो, कामाला कोणत्याही कामाला गॅरंटी आहे, फक्त धुतलेले नाहीये.
कामाला एकदम ओके. हा हा का? हा
रात्री बैल आल्यामुळे अजून काही पोरांनी केलेलं नाहीये, त्याच्यामुळं हा बाजार आज थंडाच आहे, मंदा झालेला आहे.
हा हा बाजार कसा आहे आजचा? थंड आहे का?
माल भरपूर येतो आपल्या चाळीसगाव तालुक्यामध्ये.
हा
तालुका चाळीसगाव आहे, कमीत कमी जळगावहून, जळगाव म्हणजे जिल्ह्याहून आणि अधिक दुसऱ्या जिल्ह्याहून सुद्धा आपल्या मार्केटात माल येतो कृषी उत्पन्न बाजारमध्ये भरपूर.
हा हा माल भरपूर आहे पण थोडस हा गिरेक.
हा, माल भरपूर आलेला आहे आणि गिरेक कमी आहे.
हा, ऊसतोडी ऊसतोडीवाले येत आहेत जास्त.
हा, बघू आता काय होतं. येत आहे येत आहे ऊसतोडीवाल्यांचाच गिरेक आहे, शेतकरी कमी आहे जरा.
हा हा येतो येतो.
हा, घ्या शेटचा व्हिडिओ घ्या.